मातोश्री बाहेर रांगा, गणित पलटले. ठाकरेंशी पंगा घेऊन भाजपने आपलाच कोथळा काढला. शिंदे, पवार चंगूमंगू कितीही कुरवाळले तरी अमृतवाणी बोलणार नाहीत. लोकसभा, विधानसभा नाही तर ग्रामपंचायतीच्या निवडणुकासुद्धा सुप्रीम कोर्टात गेल्या. याचाच अर्थ निवडणूक आयोग, ईडी, सीबीआय या संस्था संशयास्पद वागतात हे समोर आले. शिवसेना फुटल्यामुळे सर्वच मामले सुप्रीम कोर्टात गेले. मात्र बॅलेटवर वेगळे निकाल लागतात. रेल्वे कामगार युनियन, मुंबई विद्यापीठ सिनेट तसेच बाजार समित्यांच्या निवडणुकीत ठाकरेंचा जलवा समोर आला. सामान्य लोकांची हीच भावना समोर आली आहे. सुप्रीम कोर्टाचा ईडी, सीबीआयला दणका बसल्याने निवडणूक आयोगाला सुद्धा आपल्या अवकातीत राहावे लागणार. त्यामुळे ठाकरे गटाला तरी आगामी निवडणुकीत बंपर विजयाची खात्री पटली आहे. ही मोठ्या लढाईनंतरची जीत असणार आहे. त्यामुळे विशेष महत्त्व आले आहे. सर्व काही गमावूनही ठाकरे शांत बसले नाहीत. शांतीत होणारी ही क्रांतीच म्हटली पाहिजे. नक्कीच गणित पलटले आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.